मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news. आपण बातमी बघत आहात सावदा येथील. सावदा येथे आज विशिष्ट समाजातील मतदारांची पाचशेच्या वर नायक नावे गायब असल्याचा आरोप माजी नगरसेवक फिरोज खान पठाण यांनी केला आहे. त्यांनी यावेळी या मतदारांना सोबत घेऊन प्रशासनास मतदान या मतदारांना करू द्यावे असे आवाहनही केले आहे. यावेळी मतदारांजवळ वोटिंग कार्डसुद्धा असून त्यांची नावे मतदार यादीतून गायब झाली आहे.
कोण घेते रे बाई? जगभरामध्ये लोकसभा चोवीस निवडणूक सुरू आहे आणि या लोक लोकनिवडणुकीच्या निमित्तानं सावदा शहरामध्ये अनेक भागामध्ये मुस्लिम वोटरचे नाव वगळू वगळले गेलेले आहे. या लोकांची नाव डिलेटेडमध्ये नाही किंवा स्थलांतरितमध्ये नाही किंवा मृत्यू नाही, याद्या त्या याद्या या भागाच्या गायब झालेल्या आहे. इकडे शासन हे म्हणते आहे की प्रत्येक नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावावा आणि दुसऱ्या बाजूला याद्याच्या याद्या गायब होत आहे. या ठिकाणी आम्ही सकाळपासून तहसीलदार साहेब असेल किंवा निवडणूक अधिकारी असेल किंवा कलेक्टर साहेब साहेब असेल यांच्याशी वारंवार आम्ही फोनवर बोलणं झालेलं आहे. आमच्या शंकेचं निरासन किंवा आमच्यापर्यंत कोणीही अधिकारी आलेले नाही. या ठिकाणी आम्ही आमची कैफियत मांडत असताना महसूलचे लोक येतात आणि फक्त बोलून निघून जातात. आता या लोकां कमीत कमी या गावातील कमीत कमी पाचशे लोकांचे आणि एकाच समाजाचे लोकांचं नाव वगळण्यात आलेलं आहे. हे नाव जाणून बुजून वगळण्यात आलेलं आहे की शासनाच्या आणि महसूल डिपार्टमेंट डिपार्टमेंटच्या नजर चुकीनं हे वगळण्यात आलेलं आहे. आज हे लोक शासन हे म्हणते की प्रत्येक नागरिकांनी आपला हक्क बजवावा आणि ह्या लोकांना आज या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा हक्क बजावत असताना यांना थांबवलं जात आहे. इकडे पोलीस म्हणते की शंभर फुटाच्या बाहेर जा, दुसऱ्या ठिकाणी महसूलचे लोक हे कैफियत मांडत असताना कोणी सामोरं जायला तयार नाही. आम्ही न्याय मागायला को कोणाकडे जायचं? आमचा ह्या हा जो विषय आहे तहसीलदार किंवा कलेक्टर साहेब किंवा प्रांत साहेब यांनी या ठिकाणी येऊन या लोकांना बॅलेटप्रमाणे मतदान करायला भाग पाडावं पाडावं अशी मी विनंती करतो.
आम्हाला न्याय मिळायला पाहिजे, न्याय मिळायला पाहिजे आम्हाला.
सगळ्या वाटावर चालायचे, सगळ्या बुकावर पन्नास शंभर शंभर मटण कमी होत नाही यासाठी.
न्याय मिळायला पाहिजे.
सगळे मुसलमान लोकांचे नाव
प्रधानमंत्री
अभी तीन साल पहले हा नागरिकांचा हक्क असून त्यांना न्याय मिळाला पाहिजे.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.